टायर बसलाय बबलू चाचा.
शत्रुघ्न दलवी सावध भिवंडी यांना जोडले.
अरे बघा की बोला.
बोलवलं का नाही? सरळ लागली तर अंतर मोजायला लागेल. बघा व्हिडिओ मध्ये अंतर बघा किती झाले आता.
आ अंतर माझा बघता आता. अगं हो अगं हो अगं हो. स्वागत आहे तुमचं न्यू ब्लॉगमध्ये. आज आपण चाललोय काकडवालच्या अड्ड्याला. आपला घरचा साज सोन्या आणि शंभू घेऊन. दोघांना पैरे आहेत वेगवेगळे. तर अड्ड्यात गेल्यावर शरद जमा. बाकी भाई पण चाललाय. येते का नाही तू? येते का नाही? काय यार तू पेपर चालू आहे, पेपर चालू आहे आपल्या भावाचे. आता आला असतो पेपर. चला भेटू अड्ड्यात. गाईज आपण निघले शर्तीनं आता. बैल पण रेडी करत दोन्ही. वात्यार कसा आपला यो कटल्या मासा एक तो भरतो बैल, छकडा भरतो माझा. आपला छकडा मॅन विनय सुतार सज्ज झालेले. आलो गे. आता फेरा मारायला गेले सोन्याला. शरद नाही जमवल्यात, फक्त फेरा मारून जाऊ. मित्रांनो बैल आणलाय फेऱ्याला.
श्री गुरुदत्त प्रसन्न दिनेश शत्रुघ्न दलवी सावध भिवंडी यांना जोडले.
टायर बसलाय बबलू चाचा. अरे बघा की
जय सौरे माता प्रसन्न गणेश शिवाजी केने व स्वर्गीय बादलजी बेलकुंड भिवंडी.
टाकला ब्लॉग मध्ये, पक्या शिवाय ब्लॉग मध्ये.
दे ना काय द्यायचे, ब्लॉग मध्ये पडणारच. भुंगा
उचलून घ्यायची. फर्स्ट टाइम गेला, फर्स्ट टाइम गेले. ते आंबोला ऐकलं नसतं मला.
बाला काय चालले आई?
थांब थांब थांब.
हम्म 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 सोर मला सोन्याला सोर. मित्रांनो गाडी जमली आपली नखऱ्याची आता. नखरे आणि रायबा एवन जोडी. गाडीचा ड्रायव्हर बारा ड्रायव्हर उसाडणे.
मानलं डावी, मानलं डावी.
मित्रांनो आपली गाडी विजय झाली नखऱ्याची. हा बोला बाय.
जल्लोष.
लॉश बारा ड्रायव्हर उसाडणेकर.
गाईज आपला नखऱ्या विजय झाला आज पण. नखऱ्या आणि रायबा सलग अकरावा गुलाल घेतले दोघांनी. मित्रांनो, आपली नखऱ्याची गाडी जिंकली. आता शंभूची गाडी सोडायला चालली आपण खाली. बोला आपल्या बरोबर एक.
बघा आता ब्लॉग कंटिन्यू बघत राहा.
आता बघू शंभू काय करतो आज. भेटू डायरेक्ट खाली आता. बोला, तुला काय वाटतं, आज शंभू गुलाल घेईल का नाही?
येईल शंभर टक्के. फक्त गाडी एकदा सरळ लागली का मग अंतरच मोजायचा नुसतं, बाकी काही नाही.
अंतर होता ना, तर बघू चला आता किती अंतर मस्त शंभू.
शंभर टक्के हो.
आप
येईल येईल, चल तुमची गाडी येईल.
आपली गाडी आली मित्रांनो शंभूची. आता गाडी तर आली. सीता सीता दादा चाल चाल. हा बोला.
बोलवलं का नाही? सरळ लागली तर अंतर मोजायला लागेल. बघा व्हिडिओ मध्ये अंतर बघा किती झाले आता.
आ, अंतर माझा बघता आता. गुलाल मास्टर विनय सुतार. अग हो अग हो अग हो या. मित्रांनो, आपली गाडी विजय झाली आता.
काढता मी नवीन काढता. फोटो काढायचा आहे ना.
मित्रांनो, शंभू पण जिंकलेला आपला. शंभूने दुसऱ्याचा बैल होता. गुलालाचा मानकरी झाला आज पण.
मध्ये आज गुलाल भेटला ना तर एक वेगळी खुशी असते, त्याविषयी काय म्हणणार?
मित्रांनो, आपली मुलाखत चालू आहे, बघू शकता तुम्ही. आपलं
आज नंदी एक कोणत्या खांद्यामध्ये पळतो? दोन्ही साईडला आतून पळतो का? आणि जसं म्हटलं ना का एक गुलाल झाला, अपोजिटची गाडी देखील खूप चांगली पळाली, अं, जेणेकरून जसं म्हटलं ना का आज मैत्रीपूर्वक शर्ती देखील बऱ्याचशा बघायला भेटतात. कधी नियोजन झालं आणि पहिले पहिल्यासाठी कॉल आला तर काय म्हणणार? कारण का आज या क्षेत्राला टिकवण्यासाठी अं, बरेचसे आपल्याला.
गाई झालं आपण घरी आता.
एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए। पांच हजार लौटे दिख जाना चाहिए। ये चार हजार के लिए मैं यहाँ पे नहीं खड़ा हूँ, पूरा साल मेहनत करता हूँ आपके लिए बेटा। ऐसा नहीं चलेगा, ऐसा नहीं चलेगा। लाइक ठोकी दबा के।